राशीन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. राशीन येथील दौंड उस्मानाबाद मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर तसेच आंबेडकर चौक, ग्रामपंचायत कार्यालय, कर्जत तालुका प्रेस क्लब कार्यालय, इंदिरानगर, रोहिदासनगर, आंबेडकर नगर, जिल्हा परिषद शाळा, जगदंबा विद्यालय व इतर राशीन परिसरामध्ये सर्वच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील महिला यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. प्रतिमा पूजनावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष डी एस कांबळे गुरुजी यांनी बौद्धवंदना, भीमस्मरण स्मृतीसह पंचशीलाचे वाचन करून ठिकाणी झालेल्या प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा, तोफांची सलामी आणि फटाक्यांची आतिषबाजी व स्मृतिगायनाने परिसर भीममय झाला होता. यावेळी राशीनच्या सरपंच नीलमताई साळवे, माजी सरपंच मीराताई देशमुख, शिवांजली राजे भोसले, नूतन ग्रामपंचायत सदस्य अनिता आढाव, उषा आढाव, अनिता साळवे, सीमा उकिरडे, प्रज्ञा कांबळे, सुवर्णा सायकर, वंदना बेलेकर, निकिता राऊत यांच्या हस्ते प्रतिमाचं पूजन करण्यात आलं. युवक नेते राजेंद्र देशमुख, शाहूराजे भोसले, शहाजीराजे भोसले, ॲडव्होकेट लक्ष्मणराजे भोसले, विशाल देशमुख, भीमराव साळवे, र रवींद्र दामोदरे, अतुल साळवे, एन एस पाटील, पांडुरंग भंडारी, प्राध्यापक दीप प्राध्यापक दिलीप खंडागळे, नाजिम काजी, जावेद काजी, शिवकुमार सायकर, स्वप्नील मोडळे, सुलोचना जोशी, अशोक सोनवणे, सुभाष जाधव, दादा परदेशी, ज्ञानदेव सायकर, तात्यासाहेब माने, अशोक जंजिरे, माजी उपसरपंच साहेबराव साळवे, ॲडव्होकेट सुरेश शिंदे, गणेश मोडळे, संतोष ढावरे यांसह भीमसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य अतुल साळवे यांनी केले. कर्जत तालुका प्रेस क्लबच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती यावेळी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार मिलिंद राऊत यांनी केले, तर प्रस्तावना प्रेस क्लबचे अध्यक्ष महादेव सायकर यांनी. नंतर काही मान्यवरांची या ठिकाणी भाषणे झाली आणि आभाराचा कार्यक्रम पत्रकार किशोर कांबळे यांनी केला.
आज मी इथे उभा आहे, सरपंचाचा मान मला आहे, ते फक्त बाबासाहेबांमुळे. त्यांनी जर घटना लिहिली नसती आणि आम्हाला स्त्रियांना अधिकार दिले नसते तर आज मी इथं उभं राहू शकले नसते. आणि पुन्हा एकदा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
यांनी समाजाला चांगलं सुधरवण्यासाठी बहुत चांगलं कार्यक्रम केलं आहे आणि त्यात आपण चांगल्याच प्रकारे सु सुधारणा आहोत हे पण निश्चित झालेलं आहे आणि स्त्रियांना तर खूपच वर्चस्व जागा मिळालेली आहे. असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संघटनेचे रा शिल्पकार म्हणून ओळखले जातात आणि यांनी हे असे एक शिल्पकार असे होते की त्यांनी समाजाला सुधारवलं आणि समाजात चांगलं स्त्रियांना कसं जगायचं हे सांगितलं.
त्यांचा वेग होता, हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असे रामजी बाबांचा लेख लाखात नाही तर जगात एक होता.
तर जे काय सगळं आहे ते फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. आज घटना नसत्या तर जगही निस राहिलं नसतं. रोज मारामारी, खून खराबे, बरंच काही झालेलं असतं. तर त्यां त्यांनी जे आतापर्यंत आचार विचार मांडले, त्यांनी असं मांडलंय, संघर्ष करा, परंतु संघर्ष कशासाठी करा? स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष करा, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी संघर्ष करा, असं ते मला कधीच म्हणलेलं नाही आहेत. त्यांचे आचार विचार प्रत्येकाने घ्यावे. तर आचार विचाराप्रमाणे प्रत्येकाने जर वागलं तर गावात सगळीकडे शांतता नांदेल व सगळ्यांचा मान सन्मान रा- राखला जाईल.
या पृथ्वी तलावरील सर्व मानवजात ही एक आहे असं सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे महात्मा गौतम बुद्ध, संत कबीर यांचं तत्त्वज्ञान हे सगळं बाबासाहेबांनी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे त्यांनी जे गुरु मानलेले होते तीन, या तीन गुरूंचं स्वप्न त्यांनी आपल्या संविधानामध्ये साकार केलेलं आहे.
काय ते म्हणते ना, अकरा वाजले असतील, लय वाजले असतील, बारा वाजले असतील.
बाबासाहेब असतानाही तीन गुरु जिवंत होते का, हयात होते का? नव्हते. पण त्यांचे जे विचार होते त्या विचाराने त्यांनी गुरु मानलेला आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले सर्वांच्या अगोदर या त्या देशामध्ये संघर्ष करणारे, मनुस्मृतीला विरोध करणारे प्रज्ञासूर्य होते. आणि ज्या व्यक्ती अशा आहेत त्या ठिकाणी समाज हा संकुचित वाटतो. ते कुठल्याही समाजाचे नसतात, ते संपूर्ण मानवजातीचे असतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी अशा विचारांची जगामध्ये जे थोर व्यक्ती होऊन गेलेले आहेत त्यांचे विचार आत्मसात करून ते विचार घटनेच्या स्वरूपामध्ये संविधानामध्ये लिहून त्याची संधी या देशातील सर्वांना दिली.